धनगर कुळाचा उद्धार करण्याला एक हिराव जन्माला आला. यशवंतराव होळकर नाव तयाला, गोरगरिबांचा तो वाली झाला. अशा या थोर राजाच्या जयंतीच्या निमित्तानं महालिंगराया ओविकार मंडळानं ठेविल मैदान. या मंडळाचं मी आभार या मानून श्री मुर्शिदाचा धुळशिदाचा बाळमामाचा वरदस्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुमरान मांडल सुमरान मांडल सुमरान कुणाला माझ्या कैलासवासी बाळाला. आव बाल बघा शाहीर आयुष्य त्या बंडगर, वंदन मी करून बघा रामविजय ग्रंथाला. आव एकशे नव पानाला सोळाव्या या द्याला, सीता बघा वीर जटायूच्या उदार चंपा सरोवरीवर.
नमन या शब्दाला झालं त्याच येणी ग. मारीच वध करून श्रीराम लक्ष्मण बऱ्याच गा. वेळाने आपल्या पर्णव कुटीत आले पण त्यांना ते ते सीता दिसली नाही. त्यांनी इकडे तिकडे शोधून पाहिले पण सीतेचा पत्ताच लागे ना. सीतेशिवाय ती पर्ण कुटीव बनबनीत शून्य दिसू लागली व. श्रीराम बेचैन झाले, त्याने लक्ष्मणास मिठी मारली आणि मग म्हणाले व, लक्ष्मणा माझी सीता कोठे आहे ते सांग. त्यांना सीतेचा विरसन होईना. त्यांचे हृदय गैवरे, त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा सुरू झाल्या, त्यांना मूर्छा देखील आली व. तेव्हा या लक्ष्मणाने नेत्रास पाणी लावून त्यांना सावध केले. तेव्हा श्री रामचंद्र उठले आणि सीते सीते म्हणत लक्ष्मणास शोधास निघाले व. सीता वियोगामुळे श्रीरामाची स्थिती अगदी या भ्रमिष्ठा सारखी या झाली व. ते बघा शब्दाला गेलं पान संपून गद्याने बघा या पद्याला. आपा राम या ग्रंथाला गाण्यासाठी अध्याय सोळावा एकशे नऊ पानाला त्याचं हेडिंग काय असायला?
सीताविरह स्वल्पविराम जटायू उद्धार अर्धविराम चंपा सरोवरी गमन. एक वळ पाच शब्द वीस अक्षराचं हेडिंग पूर्ण झालं.
मारीच वध करून श्रीराम स्वल्पराम लक्ष्मण बऱ्याच वेळाने आपल्या पर्णकुटीत आले, पण तेथे त्यांना सीता दिसली नाही. त्यांनी इकडे तिकडे शोधून पाहिले स्वल्पराम, पण सीतेचा पत्ता लागेना. सीतेशिवाय ती पर्णकुटी भनभनीत शून्य दिसू लागली. श्रीराम बेचैन झाले. त्यांनी लक्ष्मणास मिठी मारली आणि म्हणाले, स्वल्पराम अवतरण चिन्हात लक्ष्मणा उद्भवाचे चिन्ह, माझी सीता कोठे आहे ते सांग. अवतरण चिन्ह पुन्हा त्यांना सीतेचा विरह सहन होईना. त्यांचे हृदय गैवरले, त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा सुरू झाल्या, त्यांना मूर्छा देखील आली. लक्ष्मणाने नेत्रास पाणी लावून तेव्हा सावध गेले. तेव्हा श्रीरामचंद्र उठले
अवतरण आणि आणि अवतरण चिन्ह सीते सीते अवतरण चिन्ह पूर्ण.
आणि
म्हणत लक्ष्मणासह शोधास निघाले. सीता वियोगामुळे श्रीरामाची स्थिती अगदी भ्रमिष्टासारखी झाली. ते इथं पान संपलं. पुढच्या पानाला
सीता बघा समजून वृक्ष बघा पाषाणास आलिंगन देऊ लागले या पशु पक्षाधिकास ही माझी प्रिय सीता पहिली का म्हणून.
विचारू लागले आपण कोणीच उत्तर देत नाहीत. असे बघा पाहतात राम बघा म्हणाले लक्ष्मण म्हणाले, धनुष्य या इकडे व आणि हे बी वृक्ष व पाषाण माझ्या प्रियेचा शोध. सांगत बघा नाही मी व त्यांना शिक्षा करतो या हे बी ऐकताच. लक्ष्मण म्हणाला या राम राया यांचेवर संतापून काही बघा उपयोग. सीता कोठे आहे व हे बी त्यांना कसे व माहित या असणार. शांत या व्हाव आपणच सीता शोध करीत पुढे जाऊया. सीता समजून वृक्ष पाषाणाला आलिंगन देऊ लागली. पशु पक्षाधिका सही माझी प्रिय सीता पाहिली का म्हणून विचारू लागले उद्गाराचे चिन्ह, पण कोणीच उत्तर देत नाही. असे पाहता राम म्हणाले स्वल्प चिन्हात
लक्ष्मणा माझे धनुष्य गिड्यान हे वृक्षपाट वृक्ष स्वल्पविराम पाषाण माझ्या प्रियेचा शोध सांगत नाहीत, मी त्यांना शिक्षा करतो. अवतरण चिन्ह पूर्ण.
शिक्षा करतो. हे ऐकताच लक्ष्मण म्हणाला रामराया त्यांच्यावर संतापून काय उपयोग, सीता कोठे आहे त्यांना कसे माहित असणार. उद्गाराचं चिन्ह शांत व्हा, आपण सीता शोध करीत पुढे जाऊया. साडे वीस ओळी एकशे सत्तावन्न शब्दाचा पॅरेग्राफ संपला आहे.
आणि पुढच्या पॅरेग्राफाला पहिल्या वडीला सुरुवात.
तेव्हा राम या सीतेचे नव बघाया ऐकून शुद्धीवर आले आणि सीताचा या शोध करीत. पुढे बघा चालले तोच त्यांना बारावे बघा लांबीची रक्ताची काही नव्हे. या पडली पावला जवळ तुझ्या या कुमार मुद्रा उमटले या या पाहुण्या या सीतेला हे बघा बघा संशय आला म्हणून देवीवर
ते लाल बटन दाब.
पावलाच्या रोखाने त्याने जिभेला
ती नव्हती. हा.
जात असता रक्तबंबाळ होऊन हे जमिनीवर पडलेला जटायू त्या रामावर प्रणय करीत असलेला त्यांच्यावर या पडला त्याची अवस्था पाहून रामाचे अंतःकरण द्रवले या देवीवर. हे त्याच्या जवळ गेले त्याच्या तोंडावरून हातव पाहून जटायूस म्हणाले या तुझी व हे अवस्था या शिव कशाने त्या झाली व तेव्हा जटायू त्याव अगदी खोल आवाजात म्हणाला या रावण सीतेला या घेऊन लंकेत या जातव होता बघा त्याच्यावर गेलं पान संपून गगत्या आणि पद्याला. तेव्हा राम सीतेचे नाव ऐकून शुद्धीवर आले आणि सीता शोध करीत पुढे चालले. तोच त्यांना बारा हात लांबीची राक्षसांची काही पावले दृष्टीस पडली.
त्या पावलाजवळ सीतेच्या सुकुमार पद्ममुद्रा उमललेल्या दिसल्या. त्या पाहून सीतेला राक्षसांनी चोरून नेले असावे असा संशय आला स्वल्पविराम. म्हणून ते त्या पावलाच्या रोखाने त्या निबिड अरण्यातून मार्ग पुढे जात असता रक्तबंबाळ होऊन जमिनीवर पडलेला जटायू रामस्मरण करीत असलेला त्यांच्या दृष्टीस पडला.
पुढे जात असता रक्त त्याची अवस्था पाहून रामाचे अंतःकरण द्रवले. ते त्याच्या जवळ गेले, त्याच्या तोंडावर हात फिरवून ते जटायूस म्हणाले, स्वल्प अवतरण चिन्हात तुझी अशी अवस्था कशाने झाली? प्रश्न चिन्ह अवतरण चिन्ह. तेव्हा जटायू अगदी खोल आवाजात म्हणाला, रावण सीतेला घेऊन लंकेत जात होता, त्याच्या इथं पान संपलं, हातून मी तिला सोडवले, पण त्याने तुझी शपथ घालून कपटाने माझे पंख तोडले, त्यामुळे माझी अशी दशा झाली आहे.
आणि
श्रीरामा मला आता जास्त बोलवत नाही आता तुझ्या मांडीवर, डोके बघा ठेवून प्राण सोडावा, एवढी माझी शेवटची इच्छा आहे. तोच राम म्हणाले, जटायू मी तुला सीता तू मला सीता शोधासाठी मदत कर, परंतु या आपल्या उद्धाराचा जवळ आलेला पाहून या जटायूने रामाचे बोलले मान्य केले बघा नाही, त्याने रामाच्या मांडीवर डोके ठेवून प्राण या बघा या सोडला. तोच ब्रह्मदेव तेथे येऊन त्याला हंस विमानात घालून स्वर्गलोकी निघून बघा गेले व. नंतर या जटायूची उत्तरक्रिया उत्तर क्रिया यथा सांग केली आणि दक्षिण पताळे ते सीता शोधास निघाले. ज्या ज्या ठिकाणी राम बघा राहिले त्या त्या ठिकाणी या रामाने शिवलिंगाची स्थापना केली, ती मगा केली व. हातून मी तिला सोडवले, पण त्याने तुझी शपथ घालून कपटाने माझे पंख तोडले, त्यामुळे माझी अशी दशा झाली आहे. श्रीरामा, मला आता जास्त बोल
बोल बरं राम श्रीरामाला.
त्यामुळे मला माझी अशी दशा आली. श्रीरामा, मला आता जास्त बोलवत नाही. आता तुझ्या मांडीवर डोके ठेवून प्राण सोडावा एवढी माझी शेवटची इच्छा आहे. अवतरण चिन्ह पूर्ण. तोच राम म्हणाल स्वल्पराव अवतरण चिन्ह जटायू स्वल्पराम, मी तुला उठवितो, तू मला सीता शोधासाठी मदत कर. परंतु आपल्या उद्धाराचा समय जवळ आलेला पाहून
जटायूने रामाचे बोलणे मान्य केले नाही. त्याने रामाचे मांडीवर डोक्यावर येऊन प्राण सोडला. तोच ब्रह्मदेव तेथे येऊन त्याला हंस विमानात घालून स्वर्गलोकी निघून गेले. नंतर श्रीरामाने जटायूची उत्तरक्रिया यथास्थान केली आणि आणि
आणि ते दक्षिण पथाने सीता शोधाने निघाले. ज्या ज्या ठिकाणी राम राहिले त्या त्या ठिकाणी रामाने शिवलिंगे स्थापन केली.
पुढे ते.
पुढे बघा या मयुरी गिरीवर ते बघा या आले ते ते रामास विरह त्या या अवस्थ त्यावर त्रस्त करू लागली. म्हणून या देवीवर वृक्ष बघा पाषाणाला आलिंगन येत हिंडू बघा लागले. ए हवी बघा प्रकार ते बुद्ध्याच या करीत होते कारण अशा की कैलास या पर्वतावर शंकर रामनामाचा जप करीत असता पार्वती या शंकरांना म्हणाली, आपण याचे ध्यान करीत आहात या तो राम आणि त्यासाठी वृक्ष पाषाणाचा लिंगित आहे.
बंद कर बाळा, बंद कर.